गावाच्या टोकाला एक साधा मुलगा राहत होता, नाव अभिजित. घरची परिस्थिती गरीब, वडील मजूर, आई शेतात राबणारी. पण स्वप्न मोठं, इंजिनियर बनायचं. अभिजित अभ्यासात चांगला होता, पण बोर्डाच्या परीक्षेत तो नापास झाला. गावातले लोक कुजबुजू लागले, हा काय इंजिनियर होणार, हा तर नालायक आहे. ते शब्द त्याला लागले, पण त्याने हार मानली नाही. त्याने पुन्हा अभ्यास सुरू केला. दिवसा शेतात काम, रात्री दिव्याखाली अभ्यास. दुसऱ्या वर्षी तो पास झाला, पण गुण एवढे कमी की कॉलेजात प्रवेश मिळाला नाही. लोक पुन्हा हसले, पण तो थांबला नाही. त्याने शहरात जाऊन वेटर म्हणून काम केलं, त्यातून पैसे जमवले आणि छोट्या कोर्सेस करून स्किल्स वाढवल्या. 5 वर्ष झगडत झगडत तो एका नामांकित कंपनीत नोकरीला लागला. आज तो आपल्या आईवडिलांना पक्कं घर देऊन गावातील मुलांसाठी मोफत शिक्षणाची सोय करतो. जे लोक त्याच्यावर हसत होते, ते आज त्याला गावाचा अभिमान म्हणतात. अपयश म्हणजे शेवट नाही, ते फक्त पुढच्या यशाची तयारी असते. अपयशाच्या ढिगायातूनही हिरा जन्म घेतो.